नमस्कार, मराठी गोडवामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. वाटाण्याच्या शेंगा सोलल्या की त्याचे सालपट आपण फेकून देतो, पण आज आपण त्यापासून मस्त अशी रेसिपी बघणार आहोत. चला तर बघूया. वाटाण्याच्या शेंगा घेतल्या आहे. सर्वप्रथम यांना सोलून घेऊया व यातील वाटाण्याला साईडला काढून घेऊया. त्यानंतर आपण ह्या शेंगांचे जे सालपट आहे त्यापासून मस्त अशी रेसिपी बघणार आहोत. तर अशा प्रकारे यातील वाटाणा मी काढून घेत आहे. या एकदम कोवळ्या अशा वाटाण्याच्या शेंगा आहे, त्यामुळे याचे जे सालपट आहे ते पण कवळेचे व त्यापासून जी रेसिपी आपण बघणार आहोत ती मस्त अशी होते. तर अशा प्रकारे यातील वाटाणे मी काढून घेत आहे. वाटाणे काढून घेतले आहे. आता याच्या सालींपासून आपण रेसिपी बघणार आहोत. तर ह्या सालींना आपण अजून सोलून घेणार आहोत. ह्या ज्या साली आहे ह्या शेंगांच्या आतील आवरणास एकदम प्लास्टिकसारखा भाग असतो, तो काढून घ्यायचा आहे. शेंग घ्यायचे आहे, त्याला थोडंसं दुमडून आतील बाजूने असं प्रेस करून हा भाग काढून घ्यायचा आहे. खूप इझिली निघतो हा भाग आणि हा भाग काढायचाच आहे, कारण की हा प्लॅस्टिकसारखा भाग आहे, तो शिजतही नाही आणि तुटतही नाही, त्यामुळे त्याला काढून घ्यायचा आहे. शेंगाच्या साईडला थोड्याशा शिरा असतात, त्याही काढून घ्यायच्या आहे. त्या राहिल्यास खाताना चांगल्या लागत नाही. तर अशा प्रकारे ह्या शेंगांचे अशा प्रकारचे जे सालपट आहे ते मी काढून घेत आहे व त्यानंतर यांना बारीक तुकड्यामध्ये असं तोडून घेत आहे. वाटाण्याचे शेंगाचे सालपट आपण असेच फेकून देतो, पण त्यापासूनही मस्त अशी रेसिपी होते. आता अशा प्रकारे ह्या शेंगांना सोलून घेतला आहे. तुम्ही बघू शकता यामधील प्लॅस्टिकसारखा भाग मी काढून घेतला आहे व त्यानंतर ह्याचे तुकडे करून घेतले आहे. आता यांना पाण्यामध्ये टाकून स्वच्छ धुवून घेऊया. सालींचे तुकडे करण्या अगोदरच यांना धुतलं तर यातील प्लॅस्टिकसारखा पार्ट इझिली निघत नाही, त्यामुळे याचे तुकडे करून घ्या व त्यानंतरच याला स्वच्छ धुवून घ्या. आता याला एका प्लेटमध्ये काढून घेतलं आहे. रेसिपीसाठी लागणार आहे मोहरी, जिरा, लाल मिरची पावडर, हळद पावडर, मसाला, धना पावडर, मीठ, शेंगदाण्याचा कूट, हिंग, तेल. एका कढईमध्ये दीड चमचा तेल घेतला आहे. तेल गरम झालं की यामध्ये टाकूया पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं. हे चांगले तडतडले गेले आहे. यामध्ये टाकूया थोडीशी हिंग. आता लगेच टाकणार आहोत वाटाण्याच्या शेंगाचे सालपट, जे आपण सोलून त्याचे तुकडे केले आहे अशा प्रकारे. यांना थोडंसं परतून घेऊया. गॅसची फ्लेम मध्यम आहे. यांना आता दीड मिनटं परतून घेतलं आहे. यामध्ये टाकूया पाव चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा हळद पावडर, घरचा मसाला टाकत आहे पाव चमचा, मीठ टाकूया चवीनुसार, मी इथे अर्धा चमचा टाकत आहे. जिरा पावडर टाकली आहे अर्धा चमचा. चांगलं मिक्स करून घेऊया.
सर्व मसाले टाकल्यानंतर यांना दोन मिनटं असंच परतून घेणार आहोत, सारखं मिक्स करणार आहोत आणि गॅसची फ्लेम इथे मध्यम आहे. दोन मिनिटांनंतर यामध्ये टाकूया शेंगदाण्याचं कूट. तर इथे तीन ते चार चमचे शेंगदाण्याचं कूट टाकला आहे. याला मिक्स करून घेतलं आहे. यांना शिजण्यासाठी थोडंसं पाणी टाकूया. तर इथे अर्धा वाटी पाणी ॲड केलं आहे. मिक्स करूया. झाकण ठेवून यांना चांगलं शिजवून घेणार आहोत. मध्ये मध्ये आपण याला चेक करत राहणार आहोत. तर इथे दोन मिनिटांनंतर झाकण काढून घेतलं होतं मी व पुन्हा एकदा मिक्स करून झाकण ठेवलं होतं. पण ह्या शेंगा थोड्याशा कच्च्या होत्या व पाणी खूप कमी झालं होतं, तर अजून अर्धा वाटी पाणी मी ॲड केलं आहे. तर असे मध्ये मध्ये झाकण उघडून याला चेक करत राहायचं आहे व चांगलं शिजवून घ्यायचं आहे. याला शिजवण्यासाठी टोटल एक वाटी पाणी टाकलं होतं मी आणि याला शिजवण्यासाठी पाच ते सहा मिनटं लागले आहे. मध्ये मध्ये झाकण काढून चेक करत राहायचं आहे. हे व्यवस्थित शिजलं गेलं आहे. वरून कोथिंबीर टाकली आहे. एकदा मिक्स करूया. तयार आहे वाटाण्याच्या सालीची एकदम मस्त अशी भाजी. एका सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेऊया. ही भाजी मस्त अशी सुकी बनवली आहे मी. तुम्ही हिला टिफिन बॉक्समध्ये देऊ शकता. घरातील प्रत्येकाला खूप आवडेल. तुम्हाला जर ही भाजी थोडी रस्सा करायची असेल तर तुम्ही थोडंसं पाणी अजून ॲड करू शकता. तर तयार आहे वाटाण्याच्या सालीची मस्त अशी भाजी. ही खूप मस्त बनते, तुम्हीही नक्की ट्राय करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि प्लीज मराठी गोडवा चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.